दुर्गा धूतपापेश्वर सीतारामचंद्र लक्ष्मीनारायण प्रमुख पंचायतन देवता श्री समर्थ सद्गुरू काका महाराज यांना नतमस्तक होऊन आजच्या समाधी उत्सवाचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाचं हे गायन पुष्प आहे, गायन सेवा आहे, ती अर्पण करण्यासाठी आज या ठिकाणी वेदमूर्ती पांडुरंग शास्त्री करंबेळकर, हरकुळ बुद्रुक, तालुका कणकवली यांच्या गायनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतोय. समाधी पादुका समाधी समाधी पादुका उत्सवाचा हे मला वाटतं एकशे पंधरावं वर्ष आहे आणि दरवर्षी तीन दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. दररोज सकाळच्या सत्रात लघुरुद्र अभिषेक, आरती, मंत्रपुष्प, दुपारचा महाप्रसाद, संध्याकाळची गायन सेवा, कीर्तन सेवा, भजन सेवा अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी दररोज होत असतात. आणि गेली कित्येक वर्ष या ठिकाणी हा समाधी उत्सव तीन दिवसाचा कार्यक्रम नित्यनियमाने अव्याहतपणे सुरू आहे. दरवर्षी भक्तगणांची संख्याही वाढते. आलेला भक्तगण विविध प्रकारची सेवा महाराजांसमोर अर्पण करण्यासाठी आसुसलेला असतो. कोणी आर्थिक स्वरूपात, कोणी वस्तू स्वरूपात, कोणी गायन स्वरूपात, कोणी अंगमेहनतीचं काम जी असतील ती करतात. अगदी भांडी घासण्यापासून भांडी धुण्यापर्यंत किंवा जे जेवणाचं काम आहे, अर प्रसाद अर्पण करायचं, ती सुद्धा एक प्रकारची सेवाच आहे. आणि ही सेवा अर्पण करण्यासाठी या ठिकाणी विविध भक्त मंडळी दरवर्षी येत असतात. आणि विशेषतः संध्याकाळच्या सत्रात गायन, भजन, कीर्तन इत्यादी कार्यक्रम दरवर्षी होत असतात. काल कार्यक्रमाचा उत्सवाचा पहिला दिवस होता. काल संध्याकाळी काल सकाळच्या सत्रातही अभिषेक सेवा झाली, दुपारी आरती, मंत्रपुष्प, महाप्रसाद, त्यानंतर संध्याकाळी आम्ही आमची गायन सेवा महाराजांसमोर रुजू केली. रात्री हरिभक्तपरायण कुबेर बुवा नागपूर यांचं कीर्तन झालं आणि आजच्या दुसऱ्या दिवसात हे पुष्प अर्पण करण्यासाठी, गायन सेवेचं पुष्प अर्पण करण्यासाठी या ठिकाणी पांडुरंग शास्त्री करंबेळकर, कर हरकुळ बुद्रुक, तालुका कणकवली हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी फक्त प्रस्तावना करणारे, पुढची ओळख कात्रे सर सर्वांची करून देतीलच. तर पांडुरंग करंबेळकर गुरुजी हरकुळ बुद्रुक हे ऋग्वेद अध्ययन, त्याचप्रमाणे याज्ञिकी हे जे काही शिक्षण आहे ते त्यांनी वेदमूर्ती मुरवणी गुरुजी वायंगणी तालुका मालवण यांच्याकडे पूर्ण केलेलं आहे.
करंबेळकर गुरुजी काही वर्ष नृसिंहवाडी, त्याचप्रमाणे गोव्यामध्ये कवळे या ठिकाणी, त्याचप्रमाणे राजापूरलाही काही दिवस त्यांनी मुलांना शिक्षण देण्याचं काम केलेलं आहे. आणि गेले कित्येक वर्ष ते आपल्या या याज्ञिकी क्षेत्राबरोबरच गायन सेवेत सुद्धा आपली नैपुण्य त्यांनी दाखवले आहे. वास्तविक आम्ही तसे जवळचेच आहोत, पण करंबेळकर गुरुजींना बघण्याचं भाग्य मला काही गेल्या कित्येक वर्षात मिळालं नव्हतं. पण गेल्या नोव्हेंबरमध्ये आमच्या ब्राह्मण मंडळाची जी स्पर्धा झाली त्या ठिकाणी आम्ही दोघी, आम्ही बरेच जण स्पर्धक होतो, त्यातले ते एक स्पर्धक होतो आणि मी एक स्पर्धक होतो. आणि अर्थातच त्यांचा आत्ताचा कार्यक्रम ऐकल्यानंतर नंबर कोणी पटकावला असेल हे मी सांगण्याची गरज नाही. आणि अजून एक त्यातला एक विनोदाचा भाग म्हणजे मी आणि आमचा मुलगा प्रद्युम्न स्पर्धक म्हणून एकाच स्टेजवर एकाच वेळी चौघात बसलेलो होतो. आमचाही काही नंबर लागला नाही, त्यामुळे नंबर कोणाचा आला असेल हे मी सांगण्याची गरज नाही. तर त्या ठिकाणी त्यांनी आपलं गायन जे काही नैपुण्य आहे ते त्यांनी तिथे दाखवलेलं आहे, प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. आपण सर्वांनी एकदा त्यांचं टाळ्या वाजवून कौतुक करूया. आणि मी मगाशी त्यांना विचारलं की या संगीत क्षेत्रातलं तुम्ही शिक्षण कुठे घेतलात, तर मी कुठेही घेतलेलं नाही, फक्त आम्ही छंद जोपासतोय, ऐकून ऐकून माझं जे काही झालं त्यातच मी पुढे चाललोय आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, असं त्यांनी मगाशी मला सांगितलं. तर पांडुरंग करंबेळकर गुरूंचे स्वागत मी वासुकाका करंबेळकर गुरुजींना सांगतोय. पुष्पगुच्छ गुलाबपुष्प देऊन करंबेळकर गुरुजींचं त्यांनी स्वागत करावं. त्यानंतर अशा कार्यक्रमात एक महत्त्वाची भूमिका असते ती निवेदकाची. तर या प्रत्येक कार्यक्रमाला संजय कात्रे सर एक उत्कृष्ट निवेदक म्हणून आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज प्रसिद्ध आहेत. त्यांचा अल्पसा मी परिचय करून देतो. ते कणकवलीचे स्थायिक आहेत, वागदे इथे त्यांचं मूळ गाव आहे कणकवली तालुक्यात. आणि वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव या ठिकाणी गेली चौतीस वर्षे त्यांनी इंग्लिश विषय घेऊन त्यांनी शिक्षक म्हणून त्यांनी आपली सेवा रुजू केलेली आहे. गेली चौतीस वर्षे त्यांनी त्या ठिकाणी सेवा बजावलेली आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कसलेही असे गायनाचे कार्यक्रम असू देत किंवा विविध संगीत कार्यक्रम जर असतील तर त्या ठिकाणी संजय कात्रे सर निवेदक म्हणून असतात. उत्कृष्ट चांगले निवेदन जेणेकरून कलाकाराला एक प्रोत्साहन मिळावं, तर असे संजय कात्रे सर आज या ठिकाणी आपल्याला निवेदक म्हणून मिळाले लाभलेले आहेत. सरांची आणि माझी ओळख तशी सात आठ वर्षापूर्वी सावंतवाडीला विठ्ठल मंदिरात एक कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी प्रत्यक्ष ओळख झाली आणि ती एक अभंग गायन स्पर्धा होती आणि त्याच्यात एक अट होती की त्यामध्ये त्या संताचं नाव यावं असा तो अभंग स्पर्धा एक होती आणि मी एक त्यावेळी त्याच्यात गाणं म्हणण्याचा प्रयत्न केला आणि मला उत्तेजनार्थ परि पारितोषिक त्या ठिकाणी मिळालेलं होतं. तर असे संजय कात्रे सर आज या ठिकाणी निवेदक म्हणून मिळालेले आहेत. वासू काकांना मी विनंती करतो की गुलाब पुष्प देऊन त्यांचं त्यांनी स्वागत करावं.
आजोबा इकडे बघा.
त्यानंतर संगीताच्या कार्यक्रमात महत्त्वाची साथ असते ती हार्मोनियम आणि तबला वादक. हार्मोनियमला अर्थातच आपले धनंजय प्रभू देसाई, तिवरे गाव त्यांचं, कणकवली तालुक्यातलं, याज्ञिकी क्षेत्रातही ते नैपुण्यवान आहेत आणि संगीत क्षेत्रात म्हणजे हार्मोनियम ते उत्कृष्ट पेटीची साथ करतात. काल रात्री त्यांनी कुबेर बुवांना हार्मोनियमची साथ केलेली आहे, अनेक चांगल्या कीर्तनकारांना त्यांनी साथ केलेली आहे. तर धनंजय प्रभुदेसाई गुरुजींचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करतायत वासू काका.
आजोबा इकडे बघा, इकडे बघा,
त्यानंतर अजून दोन आपले कलाकार गौरव पाटणकर आणि आदित्य केळकर या दोन साथीदारांचं स्वागत वासू काका गुलाब पुष्प देऊन करतील.
इकडे इकडे बघा,
हा सुद्धा एक योगायोग आहे. आदित्य केळकर हा त्यांचा नातू आहे आणि नातवाचं स्वागत आजोबा शुभाशीर्वाद रूपी करतायत.
इकडे बघा.
लहानपणापासूनच आदित्यावर बारीक नजर असलेले त्यांचे आजोबा अशी ओळख आदित्याची करून द्यावी लागेल. कारण आदित्य कुठेही चुकला तरी ते त्याला त्याची चूक बरोबर गोड बोलून निदर्शनाला आणून देण्यात आजोबांचा हातखंडा आहे. आणि आता पुण्यात जाऊन तो पुढचं शिक्षण घेतोय. अनेक कीर्तनकार बुवांना त्यांनी पुण्यातही साथ केलेली आहे. आफळे बुवा, कुबेर बुवा असतील, त्याचप्रमाणे अन्यही बुवांना त्यांनी साथ केलेली आहे. असं आदित्य केळकर, गौरव पाटणकर गेल्या दोन वर्षात आमच्या संपर्कात आहे. अत्यंत चांगलं तबलावादन मूळगाव देवगड तालुक्यात, तर त्याचंही स्वागत. आणि या कार्यक्रमाला ध्वनी संयोजन जे आहे ती जबाबदारी आमचे राम करंबेळकर सांभाळत आहेत, तर त्यांचंही मी शब्दसुमनाने स्वागत करतो. कारण या तीन दिवसातल्या उत्सवाची फार मोठी जबाबदारी त्याच्यावर असते. बारीक सारीक म्हणजे आम्हाला एखादा हार गुंफायचा झाला तर राम सुई कुठे ती मला दे, किंवा तिकडे पाणी संपलं तर पाणी संपलंय म्हणून आम्ही त्याला धाक मारतो. तर अशी सगळ्या प्रकारची जबाबदारी सांभाळणारं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. कुठे एखादा तबलजी कमी पडला तर जरा तू बस, तोही तबल्यात मास्टर आहे, तर त्याचंही स्वागत. आणि सर्वात आपणा सर्वांचं स्वागत महत्त्वाचं, कारण आपण श्रोतृवर्ग जो आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे. तर तुमची सर्वांची स-, साथ कार्यक्रम करणाऱ्याला मिळाली तर तो कार्यक्रम आणखी उठावदार होतो. तर आपण सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि या कार्यक्रमाची पुढची सूत्र मी कात्रे सरांकडे सोपवतो. ते आपल्या खुमासदार शैलीत आपलं निवेदनाचं काम उत्कृष्ट करतात, त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करून सूत्र त्यांच्या हाती सोपवतो.